नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaalमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. सेट भेटच्या निमित्ताने आज आपण Dholkichya Talawar या कथाबाह्य कार्यक्रमाच्या सेटवर आलो आणि त्याच सेटचे परीक्षक अभिजीत सर माझ्यासोबत आहेत. सर, कसे आहात तुम्ही?
म्हणजे धमाल करतोय.
सर, सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन. आपला Dholkichya Talawar हा सर्वाधिक पाहण्यात येणारा कथाबाह्य कार्यक्रम झाला आहे. काय कसे आहे फिलिंग जेव्हा आपण एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किंवा आपण त्या कार्यक्रमाचे जज असतो, काय वाटते फिलिंग?
प्रेक्षकांनी योग्य रीतीने जज केलेला आहे, त्यामुळे सगळ्यात जास्त बघितला गेलेला कार्यक्रम ठरलाय. मी TV पहिल्यांदाच केलं आणि त्यामुळे मला या सगळ्या TRP जास्त बघितलेला शो हा याच्याविषयी मी अनभिज्ञ होतो. पण नंतर मी ते समजून घेतलं तेव्हा मला खूप गंमत वाटली आणि खूप लोकांचे फोन येतात मला किंवा खूप लोक मेसेजेस करतात की आम्ही बघतोय, आम्ही बघतोय.
क्या बात,
आणि TVचा रीच हा एवढा प्रचंड मोठा आहे हे माहिती होतं, पण जाणवलं आत्ता आणि आनंदच आहे की असा शो, खरं त्या शो एवढ्या जणांनी बघितला गेला याच्यात काही जजेस काही फारसं आहे योगदान असं मला वाटत नाही.
क्या बात आहे.
खरं आमच्या त्या सगळ्या पोरी आहेत ज्या महाराष्ट्रातून चुन चुन के चॅनलने सिलेक्ट केलेल्या आहेत, अतिशय टॅलेंटेड मुली आहेत.
आलेलं आहे,
तर हा सगळा खरं तर TRP मस्त आलाय किंवा सगळ्यात जास्त बघितलाय याचं सगळं श्रेय याच्या मेकर्सना आहे आणि त्या खरं तर त्या मुलींना आहे.
बरोबर. खरं. सर, तुम्हाला हा प्रश्न विचारायला आवडेल की जेव्हा तुम्ही चित्रपटाचं दिग्दर्शन करता किंवा चित्रपटामध्ये एक ॲक्टर म्हणून काम सुद्धा करता, पण त्यानंतर अचानक रिव्हर्स आपण जज म्हणून जजच्या खुर्चीवर बसतो, दडपण येतं का हो त्या गोष्टीचं?
नाही, मला हे एक्सप्लोअर करून घ्यायला उलट आवडलं आणि मी खरं आश्चर्यचकित झालो की मला एकदम जज, तेही एका डान्स रियालिटी Show, कारण मी प्रामाणिकपणे सांगितलं की मी सांगू शकतो हा चांगला आहे वाईट आहे, पण मला नृत्यातलं फार कमी कळतं आणि या प्रकारच्या शोमधून तुम्हाला काय अपेक्षित आहे, म्हणजे कोणी मिळालं नाही म्हणून अभिजीत पानसेला वेळ दिसतोय तर त्याला घेतलंय की काय.
Dance reality show.
पण त्यांनी मला प्रथमेश देसाई याचे दिग्दर्शक किंवा सुगंधा लोणीकर किंवा त्यांची टीम यांनी मला सांगितलं की एका दिग्दर्शकाच्या नजरेतून, कारण नृत्य आहे म्हणजे त्यात अभिनय आहे, एक प्रेझेंटेशन आहे, एक तर त्यात स्टोरी टेलिंग आहे आणि या दृष्टिकोनातनं एक दिग्दर्शक कसा बघतो किंवा, तर मी त्यांना सांगितलं की चांगली गोष्ट आहे हे, हा आस्पेक्ट तुम्ही टाकताय, मी प्रेक्षक आणि दिग्दर्शक याच्यामधलं खरं तुम्हाला सांगू शकेन आणि खरं बोलण्याविषयी तसं मी प्रसिद्ध माणूस आहे, <laughs> त्यामुळे त्यांनी लगेच ऍक्सेप्ट केलं.
बरोबर. हो,
अनुभव आनंददायी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एवढ्या टॅलेंटेड मुली आहेत, यांचं नृत्य इथे बसून आपण प्रत्यक्ष बघणं ही सुद्धा पर्वणी आहे.
बरोबर.
त्यामुळे सगळा प्रवासच हा आनंददायक आहे.
नक्कीच. जसं सर तुम्ही जसं सांगितलं की हा प्रवास खरंच खूप आनंदी आहे, पण या सगळ्यामध्ये तुमचा लुक सुद्धा खूप उभरून आलाय. राजकीय क्षेत्रातल्या व्यक्तींकडून कधी आलंय का DM वगैरे का मेसेज वगैरे, अभिजीत बाहेर काय दिसतोय यार बाकी त्याच्यामधून सुद्धा?
खूप खूप आलेत, खूपच आलेत.
कोणाकोणाकडून आले आणि त्यातल्या त्यात बोलतात ना की अरे बाबा, या व्यक्तीकडून आले म्हणजे बाबा आपण पावलो, म्हणजे झालं आपल्यासाठी सार्थक लागलं, असं कधी?
राजसाहेबच बोलले चांगला लुक आहे, विषय संपला की माझा महाराष्ट्राचाच विषय संपला.
क्या बात. हो, ते झालं.
पण माझे खूप सहकारी आहेत, त्यांनी सांगितलं माझे कॉस्ट्युम्स आणि माझा लुक, आणि हा लुक खास याच्याकरता बनवला गेला माझा. मी जनरली बिहाइंड the camera असतो, त्यामुळे काही लुक काय असावा असं काही आपण ठरवलं नाही. पण हे सगळे नव्याने मला गंमत येते की शो आहे, आपण टीव्हीवर प्रेझेंटेबल दिसलं पाहिजे, मग लुक, मग त्याचं कॉस्ट्युम डिझाईन, मग या सगळ्या गोष्टी एकत्र करून एकंदरीत जे काही दिसतंय ते बरं दिसतंय असं वाटतंय मला.
बरोबर. प्रेझेंट होतो आपण. तुम्हाला कसं वाटतं? बरं दिसतंय वाटतं ना, पण खरं खरं तुम्हाला कसं वाटतं की अरे यार भाई काहीतरी वेगळं आहे असं?
अगदीच अगदीच. मी घरी सुद्धा सांगतो, माझ्या मित्रांना सुद्धा सांगतो, कारण माझे सगळे मित्र सुद्धा या क्षेत्रात आहेत, बरेचसे त्यातले ऍक्टर्स आहेत, स्वतः अँकर्स आहेत, जजेस आहेत.
बरोबर.
तेव्हा त्यांना सांगतो, अरे मला माहिती नव्हतं रे की एवढं सोपं आणि एवढं सुशेगात असतं सगळं, की आपल्याला इकडे बघितलं की पाणी येणार तिकडे.
<laughs> बरोबर.
कसं आहे की जेव्हा मी दिग्दर्शक म्हणून काम करत असतो तेव्हा ते 24 आवर्स काम असतं, कम्प्लीट डोक्यात फ्रेम टू फ्रेम काम असतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे तिथे जरी बसलेलो असलो तरी आपलं डोकं चालू असतं, पुढचा शॉट काय घ्यायचा, आणि चौफेर आपलं लक्ष असावं लागतं.
बरोबर.
आणि प्रचंड एक प्रेशर म्हणत नाही, पण त्याची एक जबाबदारी असते सगळ्या गोष्टींची की त्या फ्रेममध्ये येणारी प्रत्येक गोष्ट योग्य आहे की नाही.
बरोबर.
थोडं त्या मानाने हे सोपं आहे, इकडे बसून आपण जजिंग करतो, बरं मार्क देणारे आहोत, आपल्याला किती मिळणार याची काही हे नाही आपल्याला.
हा, गॅरंटी नाही आहे.
त्यामुळे एक वेगळा अनुभव आहे, पण मजेशीर अनुभव आहे आणि आवडेल मला हे करायला असली कामं.
बरोबर. क्या बात आहे. म्हणजे आम्ही प्रेक्षकांना सांगू शकतो की यापुढे सुद्धा Dholkichya Talawar असू दे किंवा अजून दुसरे जे रियालिटी शो असतील त्यामधून अभिजित सर आम्हाला जज म्हणून दिसतीलच. सर, तुम्हाला जेवढे पण आपले कंटेस्टंट आहेत त्या संदर्भात एक प्रश्न करतो की सगळेच तुमचे लाडके असतील, तुम्हाला सगळे आवडीचे असतीलच, पण त्यातलं एक असतं ना की हां ही मुलगी किंवा शुभम सगळ्यांमध्ये उठून दिसणारा कोणतरी एक विनर झाला पाहिजे, असं कोणी?
नाही, मला काही माझ्या प्रतिक्रियांमध्ये किंवा मी ज्या कमेंट्स देतो त्याच्यामधनं काही वेळेला ह्या गोष्टी आलेल्या आहेत. विनर कोण होईल मला सांगू नये की काटेकी टक्कर आहे, अतिशय उत्तम नृत्य करणारे आहेत.
बरोबर.
आणि एक गोष्ट आवर्जून या कॉम्पिटिशनमध्ये मला कलर्सचं पण अभिनंदन करायचं आहे आणि Dholkichya Talawarच्या टीमचं जी बिहाइंड the camera काम करते, की त्यांनी ते SMS आणि याच्यावर काय वोटिंग ठेवलं नाही.
बरोबर.
त्यामुळे इथे त्या दिवशीचा होणारा परफॉर्मन्स जो असतो त्याच्यावरच मार्क दिलेले जातात आणि त्यामुळे ही कॉम्पिटिशन भयंकर कठीण आहे.
अगदीच. बरोबर.
कारण तुम्ही चांगल्या नृत्यांगना आहेत किंवा चांगले नृत्य करू शकतात, पण त्या दिवशी नेमकं काय होतंय.
हो.
आणि एक 3-4 नावं माझ्या समोर आहेत, पण बघू काय होतंय ते सांगणं योग्य ठरणार नाही.
अगदीच. बरं सर, यानंतर अभिजित सर आम्हाला जजच्या खुर्चीवर तर आम्ही त्यांना बघितलंच आहे, पण Dholkichya Talawar या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्टेजवर डान्स परफॉर्मन्स करताना वगैरे कधी?
नाही, तशी काही शक्यता दिसत नाहीये, कारण गणपतीत नाचणं आणि मिरवणुकीला नाचणं जिंकल्यावरती गोष्ट वेगळी आहे. इथे स्टेजवरती तसं कधी केलं नाही.
आम्हाला सुद्धा आवडेलच की सर, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही सगळ्यांना नाचवताय, इथे सुद्धा तुम्हाला थोडाफार तरी काही.
माहीत नाही, पुढे कधीतरी काय घडलं तर तुला मी पहिल्यांदा बोलेन.
अरे नक्की नक्की सर, खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि पुन्हा एकदा आम्हाला तुम्हाला जजच्या खुर्चीवर तर बघायला आवडेलच, पण आमची अशी इच्छा आहे की एकदा स्टेजवर तुमचा परफॉर्मन्स झालेला सुद्धा आम्हाला आवडेल. तोपर्यंत सर धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि all the very best.
Thank you.